जिल्ह्याला जिल्ह्याच्या ठिकाणी. आम्हाला लोकांनी सल्ला दिला ना, पत्रकार बांधवांना आमची भूमिका समजून घ्या. कोणाला वाटत नाही की मी कोणाचा खून करा जलात जा, मला वाटत नाही आमच्या लेकरांना काहीतरी गुन्हा करावं जलात जा, तर ते शेवटचं टोक असतं. म्हणून 26 तारखेला ज्यांना ज्यांना शक्य आहे शांततेच्या मार्गानं, 100% संविधानिक मार्गानं, अजिबात काय हातात घ्यायचं नाही. कोण आपल्या शिवाय देऊ, कोण आपल्याला काही म्हणू, प्रत्येक तहसील समोर एक दिवसाचे धरणे धरायचे, एक दिवसाचे धरणे धरायचे आणि ते निवेदनाची प्रत मागचीच प्रत आहे पुन्हा पाठवून धरणे धरायचे आणि निवेदन द्यायचं तहसीलदारामार्फत, कलेक्टर मार्फत मुख्यमंत्र्याला.
अक्षय, हा व्हिडिओ अपलोड होणार चॅनलवर.
आणि ते कडक लिहायचं आपण की आता आम्ही धरणे धरले, पुढच्या वेळेस काय करू माहित नाही. सुटन प्रश्न. मला तर असं वाटतं दादू हे एवढं पाहिल्यावर देवेंद्र हे पिवळं कोण त्याची पिवळी होती काय अशी परिस्थिती झाली आहे. तर मला असं वाटतं उद्या मंत्रिमंडळ माझ्याकडे येईल असं वाटतं मला. जर नाही आलं, ऐका, नाही आलं तर आपण त्याला अजून 2 दिवस वेळ दिला. 26 तारखेला निवेदन द्यायचे. बरं नाही ऐकलं 26 तारखेला सुरेश भाऊ पुढं काय, सोमवारी, सोमवारी काय तारीख आहे? 28. ऐकून घ्या, तारखा लिहून घ्या. सोमवारी ऐकाय दादा, ऐकणं त्या पाया पडतो भाई. 29 तारखेला तुमच्या तुमच्या भागातल्या प्रत्येक आमदाराच्या घरासमोर जाऊन एक दिवसाचं धरणं द्यायचं. बरं ऐका ना, बरं आमदार कोणते? मग तुम्ही जाताल राष्ट्रवादीच्या शरद पवार गटाच्या आमदाराच्या दरवाजात, काही फायदा होईल का? मग तुम्ही म्हणताल की तुझ्या भाजपच्या विरोधात बोलू आला, त्याच्याही घरापुढे जा, हरकत नाही. पण भाजपच्या आमदाराच्या घरापुढे जावा असाल तेव्हा ढोल घेऊन जा, ते 2-4 मेंढ्या घेऊन जा, घोंगडं घेऊन जा, हातात कुऱ्हाडी घेऊन जा आणि त्याला सांगा, बाबा रे आमच्या मतावर निवडून आला की नाही आला हे पहिले सांग. ऐक रे दादा, ऐकून घेऊन दादा रे, तुम्ही बोला, मी खाली येतो. आमच्या मतावर आमदार साहेब तुम्ही निवडून आले की नाही आले? आमदाराच्या म्हणजे खासदाराच्या बरं का. मग आम्हाला सांगा, तुमच्या देवाभाऊन शब्द दिले, संविधानात आहे तुमची भूमिका. आता ते काय करते, फक्त ते लेटर आणून देते. ऐका भाऊ, ह्या आमदाराच्या खासदाराच्या लेटरनं तुम्हाला 1% फायदा होत नाही. हे कचऱ्याचे टोपली जाते सगळे, त्यांनी बोललं पाहिजे. म्हणून माझी विनंती की तुम्ही तिथं धरणे धरताना त्यांना विनंती करा की साहेब फक्त लेटर नका देऊ, मीडिया पुढे बोला, हाऊसमध्ये बोला, मुख्यमंत्र्याला बोला की हे अन्याय दूर केला पाहिजे. बरं आता तुम्ही म्हणसाल आता नाही भेटलं तर, हा तोपर्यंत नाही भेटलं तर त्याच्या पुढची तारीख काय आहे? 29 नंतर पुन्हा 1 तारीख कोणती आहे? बुधवार. सोमवारी आपण आमदार खासदारच्या घरापुढे बसलो, पुन्हा एक दिवस वाट पाहू सरकारची. आणि जर नाही झालं तर बुधवारी तारीख आहे 1. 1 तारखेला महाराष्ट्रातला प्रत्येक रस्ता, प्रत्येक चौक, प्रत्येक गल्ली पण संविधानिक मार्गाने. जातो साहेब, आता हे मी इतकं कोण बोलवलो असं समजून चालेल तोपर्यंत मी जिवंत आहे. मी 1 तारखेपर्यंत मरणार नाही. म्हणून संविधानिक मार्गानं, शांततेच्या मार्गानं, कायदा हातात न घेता, कुणालाही त्रास न देता महाराष्ट्र जाम करून टाकायचा. मग तुम्ही माणसांना तरी मी दिलं नाही तर मग मी 1 तारखेला सांगा, आता सांगा. पटलं? काही शंका?